मित्रांनो, नवरात्रीच्या पावन पर्वानिमित्त भातकुली येथील बालाजी नवदुर्गा उत्सव मंडळाच्या वतीने आयोजित गरबा दांडिया महोत्सवाला गावकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. रंगीबेरंगी पोशाख, पारंपरिक संगीत व उत्साहपूर्ण वातावरणात गावकरी मंडळींनी गरबा दांडियाचा मनसोक्त आनंद लुटला. मित्रांनो, लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्व वयोगटातील महिलांनी व तरुणाईने पारंपरिक वेशभूषेत सहभागी होत संपूर्ण परिसर दांडिया गीतांनी दुमालून सोडले. या उत्साहात लहान मुलांसाठीही विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. मित्रांनो, विजेत्या मुलांना आकर्षक बक्षिसे देऊन गौरवण्यात आले. या प्रसंगी मंडळाचे कार्यकर्ते प्रणव देशमुख, अमोल महल्ले, सचिन मोहोळ, यश काटोलकर, मोहित देशमुख आदींसह स्थानिक समाजसेवक व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे नियोजन करताना मंडळाच्या तरुण कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. पारंपरिक मूल्य जपत गावामध्ये एकोपा, आनंद व सांस्कृतिक वारसा वृद्धिंगत करण्याचा उद्देश या उपक्रमामागे असल्याचे मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.